सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे चोपन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता राहुल चैतन्यला फोन केलं आणि विचारलं, तुझ्या सासरवाडीत जत्रेसाठी जायचं फायनल आहे ना? आणि चैतन्याने चेहरा थोडा पाडला आणि म्हणाला, नाही ना, ते बेनं येत नाही बायकोला सोडून, मग कसं जायचं? राहुल म्हणाला, का येत नाही आणि कसा येत नाही तेच बघू, आपल्याला कसं कुठे पण बांधून घेऊन जातो. चैतन्य म्हणाला, त्यानं दिलेलं कारणसुद्धा योग्य आहे रे, वहिनी एकट्या आहेत ना म्हणून फोर्स करता येत नाही. राहुल म्हणाला, एकट्या कुठे, आता सचिनची बायको येणार आहे की तिथं, तो आजच आणायला गेलाय ना. आणि चैतन्य म्हणाला, हो यार, हे तर मला माहीतच नव्हतं, आणि यात्रा आणखीन दोन तीन दिवसांनी आहे, आता त्याला पुन्हा उचलायचा म्हणजे उचलायचा, ॲट एनी कॉस्ट. मग पाच वाजत आले आणि लता आणि सचिन घरी आले. मयुरीने आता सचिनच्या कुटुंबाचं औक्षण करून स्वागत केलं आणि लता घरात आली बाळ घेऊन. आल्या आल्याच मयुरीनं पाहिलं तर तो झोपलेलाच होता. आणि मग अर्जुन आणि सचिन पुन्हा खाली उतरून थोडेसे बाजूला गेले. आणि अर्जुन सचिनला म्हणाला, आता कसं वाटतंय बायको घरात आल्यावर? आणि सचिन म्हणाला, तसं छान वाटतंय पण रिस्क वाढली यार. अर्जुन म्हणाला, कसली कसली रिस्क? सचिन म्हणाला, आता ती जवळ असेल ना सतत, मग लोणी विस्तवाजवळ आल्यावर रिस्क वाढलीच ना. तसा अर्जुन हसला आणि म्हणाला, छान छान, तू असा खुल्लम खुल्ला बोलायला लागला सचिन, मला छान वाटतं. आणि रिस्क तर घ्यावीच लागते यार, तू सुद्धा रिस्क घे पण प्रिकॉशनसुद्धा घे, नाही तर उगीचच दोघात तिसरासुद्धा येईल आणि तुझं कुटुंब पंचकोणी बनेल. आणि सचिन हसून म्हणाला, ते तर झालं यार, पण तू कधी पाठवणार वहिनींना? अर्जुन म्हणाला, तोही प्रश्न आजच सोडवून टाकला, नाही पाठवणार मी तिला, सासूबाई इथे येणार आहेत. आणि सचिन म्हणाला, म्हणजे तुझंसुद्धा बाळंतपण करायला हो ना? आणि दोघे हसले. आणि आता पुन्हा चैतन्याचा फोन आला आणि तो म्हणाला, अर्जुन, सचिन आला ना बायकोला घेऊन, आता तू यायचं म्हणजे यायचं, आणि हा माझा नाही तर तुझ्या साडूचा आग्रह आहे. आणि राहुलसुद्धा म्हणाला, ए अर्जुन, असं नाही करायचं, आता आली ना सचिनची बायको, मग चल ना, का कोमलला पण तिथं ठेवू तिच्या जोडीला?
आणि अर्जुनराव म्हणाले, नको रे बाबा, तुझं ते काळं पोरगं खूप बिलिंदर, कशा पण लाता मारतो रॉबिनहुडसारख्या. आणि राहुल म्हणाला, कुत्र्या तुझा उजेड पडलाय होय, माझं पोरगं तोंड भरून तुला काका म्हणतं आणि तू त्याला काय म्हणतोस, चेंड्याचं जांभळ, काळं कुळकुळीत. आणि अर्जुन म्हणाला, आता माझं काय चुकलं, तुझं दुसरं बाळ होते की कोमलसारखं पांढरं शुभ्र, मग मी त्याला मलाईचा पेढा म्हणेन. आणि यार तू काळा ती गोरी, तुमची जोडी मीच का जमवली मला तेच कळत नाही. आणि ए म्हसोबा, अरे गरोदरपणात बाळ जन्माला आल्यावर गोरं व्हावं म्हणून जी काळजी घ्यावी लागते ना ती जरा घे. बायकोला दूध पाज, म्हणजे जरी ते बाळ काळं असेल ना तर त्याचा रंग धुवून जाईल. आणि चैतन्य हसून म्हणाला, अर्जुन असं कुठं असतं का यार, तू पण ना अडाण्यासारखा बोलतोस. आता ते राहू दे, आता आम्ही आम्ही म्हणजे आपण सगळे जातोय, समजलं? आणि माझ्या सासऱ्यांना त्यांचे पाचही जावई एकत्र हवेत. आणि अर्जुन म्हणाला, ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी अर्जुनराव लॅपटॉपवर काम करत बसले बेडरूममध्ये. आणि उगीचच लहर आली आणि बायकोला म्हणाले, बायको ओल्या शेंगा भाज ना, मला आवडतात. मग तिनं भाजल्यासुद्धा आणि शिजवल्यासुद्धा, त्याला आवडतात म्हणून. आणि स्वारी म्हणाली, यावर्षी ना मयू एकरभर भुईमुगच लावून टाकतो, मग अगदी मन भरून शेंगा खाता येतील, मला फार आवडतात. आणि ती म्हणाली, मग आता एकरभर भुईमुग एकटेच खाणार का? आणि आता खाना खाता खाता शेंगदाणा खाली पडला. आणि ती म्हणाली, अहो शेंगदाणा खाली पडला, पाय देऊ नका. आणि अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, बायको पाडल्याशिवाय दाणा खाता येतच नाही. तसं तिने खूप जोरात फटका त्याच्या पाठीत मारला आणि म्हणाली, नालायक कुठले, तुम्ही पी एच डी केली का हो असलं वात्रट बोलण्यात? आणि तो हसून म्हणाला, पी एच डी करायला कशाला पाहिजे, फक्त ना अशी एक सुंदर नटखट चुलबुली बायको पाहिजे, जिच्याकडे बघितलं की जगावंसं वाटतं आणि तिच्याभोवती भोवऱ्यासारखं फिरू वाटतं आणि मग ओठांवर आपोआप सगळं येतं. आणि बायको हे सगळं तुझ्याच आणि फक्त तुझ्याच वर्णनाखातर मी बोलतो बरं का. लग्नाच्या आधी एक शब्द येत नव्हता तोंडातून असला, पण लग्न झालं आणि मी बिघडलो. आणि मयुरी हसली आणि त्याच्या गळ्यात तिने हात टाकले आणि मग त्याच्या नाकावर नाक घासलं आणि मांडीवर बसून म्हणाली, मग तुमच्या नादानं लग्नानंतर आम्ही बी बिघडलो. आणि आता त्यानं तिची कंबर पकडली आणि अर्जुनराव म्हणाले, मयू किती मोठा घेरा झालाय ग, जरा कमी कर. ती म्हणाली, थांबा, तुमचं पिल्लू बाहेर आलं की सगळं व्यवस्थित होईल. आणि मग अर्जुनराव म्हणाले, ऐक ना. अगं ती भूतं ऐकतच नाहीत, बहुतेक चैतन्य मला घेऊन जातोय जत्रेला.
आणि आता लता आली ना तुझ्या जोडीला असं म्हणत आहेत आणि मग मला जावं लागेल. आणि आता मयुरी हसली आणि म्हणाली, हे तुम्हाला आता माहीत झालं का की ते तुम्हाला घेऊन जाणार आहेत? अर्जुनराव, मला तर ते केव्हाच कळलं होतं की ते तुमच्याशिवाय जागासुद्धा सोडणार नाहीत आणि तुम्ही जाणार म्हणजे जाणार हे मला माहीत होतं. आणि तुम्ही जा आणि पटकन या. आणि अर्जुनराव म्हणाले, आणि तुझ्यासाठी मटण घेऊन येतो मेघाकडनं. मयुरी म्हणाली, हरकत नाही, आणि तुम्ही नाही आणलं तरी मेघा देणार, आपण तेवढे हक्काचे आहोत एकमेकांच्या. आणि मग आज सॉरी फॅक्टरीतून तशीच जत्रेला जाणार होती आणि सकाळ सकाळी त्याला पराठ्याचा रोल करून तिनं दिला. लताने सुद्धा पराठे घेतले आणि सचिनला दिले आणि दोघेही खात होते. इतक्यात लताचं बाळ रडायला लागलं आणि मयुरीने तिला बेडरूममध्ये पाठवली. आणि अर्जुनराव पराठा बघून म्हणाले, मयू इतके जाडकाट. तसे सचिननं डोळे मोठे केले आणि आता याचं काट पुरण सुरू होणार म्हणून तो म्हणाला, मी आलो ग लता, आलो आलो असं म्हणून पळाला. आणि मयुरीने अर्जुनरावांना लाटणं दाखवलं आणि म्हणाली, किती हो नालायक तुम्ही, तुमचा मित्र लाजून पळून गेला आणि तुम्हाला बोलताना काहीच वाटत नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, तुमच्या आईला लावला घोडा, आता मी काय म्हणालो, बघ या पराठ्याचे काठ किती जाड आहेत. आणि ती म्हणाली, एक दिवस जाड काठ खाल्ले तर काही चालत नाही का? आणि अर्जुनराव म्हणाले, नाही चालत, मला पातळ ओठांची बायको आणि पातळ काठाची चपाती पोळी लागते, आता मी हा पराठा खात नसतो. आणि ती म्हणाली, अहो अन्नाला असा नकार द्यायचा नाही. आणि अर्जुनराव पराठा उचलून गेले तिच्याजवळ आणि तिला मिठी मारता येईना ना म्हणून कोपर तिच्या छातीला टच केला आणि ती हसली आणि म्हणाली, काय हा चावटपणा, गप्प बसना. आणि मग अर्जुनराव म्हणाले, बायको दिवस आहे तोपर्यंत चावटपणा करावा, आणि घे बरं पराठा, आता तू खा हा पराठा. ती म्हणाली, मी खाते परत, तुम्ही खा, तुम्हाला उशीर होईल. आणि आता तिचे शब्द तिला फिरवत ते म्हणाले, अन्नाला नाही म्हणायचं नसतं, आता कोण म्हणालं होतं मला. आणि तिनं गुपचूप खायला सुरुवात केली. मग आणखीन तीन चार पराठे झाले आणि तिने लताला हाक मारली आणि म्हणाली, भाऊजींसाठी आणखीन घेऊन जा. आणि या जोडीचा तर मात्र उभ्या उभ्यानंच नाश्ता झाला. आणि मग लता आली आणि त्या दोघांकडे न बघताच पराठे घेऊन गेली. आणि जाता जाता तिला सुद्धा अर्जुनराव म्हणाले, लता तुझ्या पोराटा पराठे घाल ग, मोठ्या बरं का, नाहीतर तू म्हणशील छोट्या. तशी ती हसून निघून गेली. आता हे रोजचं झालं होतं आणि कोणीही कोणाकडे लक्ष देत नव्हतं. ज्याची त्याची मॅरिड लाईफ मस्तपैकी सुरू होती.
आणि मग तो फायनली रेडी होण्यासाठी बेडरूममध्ये गेला. तीसुद्धा त्याच्या मागं मागं गेली आणि म्हणाली, अर्जुनराव लवकर यायचं बरं का. आणि ध्यानी मनी सारखा एकच विषय असलेले अर्जुनराव म्हणाले, मग मला काय देशील? मग किती दिवस झालं गं तू मला करंजी दिली नाही. तशी ती पुन्हा हसली आणि त्याला समोरून मिठी मारली आणि म्हणाली, आज होईल हा काहीतरी, या लवकर. आता त्यानं लवकर यावं म्हणून ती म्हणाली असं, पण करंजी देणार की नाही त्या त्या वेळेला बघता येईल असं म्हणत म्हणाली. आणि मग फायनली रोजच्यासारखं तिच्या कपाळावर, मग गालावर आणि मग इथं आलोच आहे जवळ इतक्या तर ओठांना का रुसवायचं म्हणून ओठांचाही रोजच्यासारखा किस करून गेला. आणि तिनं त्याच्या हनुवटीवर ओठ टेकवले आणि बाय म्हणाली. मग संध्याकाळी फॅक्टरी सुटली. अभि नव्हताच, पण हे चौघं मात्र निघाले चैतन्याच्या सासरवाडीला. मेघा काय आधीच जाऊन पोहोचली होती, चैतन्य तिच्यासोबत गेलाच नव्हता. मग मध्येच एका ठिकाणी गाडी थांबवली आणि त्यांचं जे काही होतं ते खारे शेंगदाणे, काजू, फुटाणे, चिप्स, रॉयल चॅलेंजर्स, किंगफिशर असलं काही काही घेतलं. सगळा भुर्दंड चैतन्यकडे होता. आणि सोबतच चैतन्यने काचेचे ग्लाससुद्धा घेतले, अर्धा डझन. सचिन म्हणाला, आता ग्लास कशाला, तिथं असतील की. चैतन्य म्हणाला, अरे फिलिंग येत नाही रे, काचेचे ग्लास ट्रान्सपरंट असतात ना, आणि तिचं दर्शन असं बाहेरून झालं की लांबूनच ती डोक्यात उतरायला लागते. आणि आमच्या मामाच्या घरी असलं कुठलं तेव्हा, म्हणून घेतलं. अर्जुनराव म्हणाले, मग तुझ्या सासऱ्याला पण लाव की सवय. राहुल म्हणाला, हो ना, आता लावेल की सवय, हे सगळे तिथंच तर ठेवून यायचं आहे. पण काय रे, तुझ्या सासरवाडीला जर कळलं तर? आणि चैतन्य म्हणाला, माझी बायको आहे पोलीस, तिने मला लगेच कॅच केला. अर्जुनराव हसले आणि म्हणाले, ड्रिंक करून तिच्याजवळ गेला असशील ड्रायव्हिंग करायला आणि तुला ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणात पकडला असेल हो ना? तसे सगळे खूप हसले. आणि चैतन्य डोळा मारत म्हणाला, खरं सांगू, हल्ली ड्रिंक केल्यावरच ड्रायव्हिंग करायला मजा येते. आणि अर्जुनराव म्हणाले, आईच्या गावात माझी बायको पण तशीच म्हणते की अर्जुनराव घेऊन या आणि मग जवळ या. आणि मी काय म्हणतो, आपण काय विचित्र करतो काय रे पिल्यावर? सचिन म्हणाला, आता काय माहीत, देवालाच माहीत, बायका तर एन्जॉय करतात आणि काही सांगत पण नाहीत, दुसऱ्या दिवशी नुसत्याच लाजत राहतात. आणि काही विचारायला गेलं की म्हणायचं ती फिलिंग सांगताच येत नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, यार सेम सेम मयू असंच म्हणाली मला, मला सांगता येत नाही पण खूप छान वाटतं एवढंच म्हणते ती. आणि सरळ सरळ मला घेण्याची परमिशनच देऊन टाकली. राहुल म्हणाला, हे अगदी बरोबर आहे, बायकोच्या परमिशननं घेतली की काही प्रॉब्लेम नाही आणि आपण लकी आहोत, आपल्या बायका आपली हौस करतात. चैतन्य म्हणाला, हो मग? मेघानं मला संशय घेऊन विचारलं आणि मी तिला सगळं खरं खरं सांगून टाकलं आणि तिलासुद्धा माहीत झालं. आणि तिच्या नादाने माझे सासू सासरेसुद्धा चिल करायला लागले आहेत. तिचे एक एक किस्से असे असतात ना गुन्हेगारी विश्वातले की त्यामुळे मी सोज्वळच वाटतो त्यांना. आणि काय नाही, माझे मामा मामी लाडच करतात कायम. आणि सचिन म्हणाला, खरं आहे, मामाची पोरगी बायको असल्याचा हा फायदा आहे बाबा. चैतन्य म्हणाला, पण माझ्या मामा मामीपेक्षा आईला आणि वडिलांना कळलं ना तर ते जास्त शिव्या घालतील मला. आणि अर्जुन म्हणाला, बरोबर आहे, त्यांचा पोरगा असा दारू पिऊन वाया गेलेला त्यांना कसा चालेल. आणि चैतन्य म्हणाला, माकडा, ए वाया काय रे, मी काय गटरात लोळतोय का? यार आपण प्रोफेशनल घेतोय, सरमडी थोडीच घेतोय. आणि अशा चर्चा करत ही सगळी भूतावळ एकदाची गाडीत बसली आणि चैतन्यनं फुक फुटाण्याचं पाकिट फोडलं. तसं सचिनने ते फुटाण्याचं पाकिट ओढून घेतले आणि म्हणाला, अजिबात खायचे नाहीत फुटाणे, नाही तर पुन्हा सुगम संगीत लावशील आणि आम्हाला गाडीत बसू वाटायचं नाही. तसे सगळे हसले आणि राहुल ड्रायव्हिंग करत होता. आणि अर्जुनराव म्हणाले, राहुल मराठी गाणी लाव, लावणी स्पेशल. आणि झालं आता लाव गाडीमध्ये ढोलकी पण वाजायला लागली. आणि इतक्यात मयुरीचा फोन आला आणि आवाज थोडासाच कमी केला आणि अर्जुनराव म्हणाले, बोल ना मयू, काय झालं? इतक्यात राहुल म्हणाला, वहिनी नवऱ्याची लगेच आठवण यायला लागली का? आणि चैतन्य आगीत तेल ओतत म्हणाला, ए राहुल, अर्जुननं मगाशी एके ठिकाणी गाडी थांबवायला लावली होती आणि जवळजवळ अर्धा तास कुठं गेला होता रे तो आपल्याला गाडीत बसवून? आणि आता सचिनही कशाला पाठीमागं राहील, त्यानं सुद्धा त्याची रीग ओढली आणि म्हणाला, अरे दिवसभर त्याची फॅक्टरीमधून सेटिंग सुरू होती, येतो ग येतो ग, अर्धा तास तरी येऊन जातो आणि अर्धा तास भरपूर झाला की तुला, काम काय फक्त पाचच मिनिटाचं असतं, असं काहीतरी म्हणत होता. आणि आता अर्जुनरावांनी सगळ्यांच्या मुंड्या पकडल्या आणि म्हणाले, नालायकांनो मला बोलू द्याल का, बायको माझी आणि तुमचं काय सुरू आहे?
आणि त्या सगळ्यांची ती मस्करी ऐकून मयुरी खूप हसली आणि म्हणाली, भाऊजी मला ढोलकीचा पण आवाज येतोय, नक्की माझ्या नवऱ्याला कुठं घेऊन गेलात तुम्ही? आणि सचिन म्हणाला, वहिनी अहो नुसती ढोलकी नाही, घुंगरू पण घुंगरू पण आहेत. आणि अहो आम्ही नाही, हाच आम्हाला घेऊन आलाय तमाशाला. आणि इतक्यात लता म्हणाली, हो का, तुम्ही गेलात होय, त्यांनी नेलं आणि तुम्ही गेला, तुम्ही काही लहान मुलं आहात का हो त्यांचा हात पकडून जायला? आणि सचिन म्हणाला, तू पण तिथेच आहेस का? आणि लता म्हणाली, मग कुठं जाऊ, तुम्हीच घेऊन आला ना मला. आणि राहुल पुन्हा म्हणाला, वहिनी अहो विचारा की अर्जुनला, मगाशी अर्धा तास कुठे गेला होता आणि जाताना इनशर्ट होता आणि येताना इनशर्ट नव्हता. तशी मयुरी खूप हसली आणि त्यांच्या सगळ्यांच्या समाधानासाठी अर्जुनरावांना दम देत म्हणाली, अर्जुनराव आता याच घरी तुम्हाला दाखवते गंमत. आणि अर्जुनराव म्हणाले, येतो हां, पण मयू सांग ना या सगळ्यांना मी कुठे गेलो होतो मगाशी अर्धा तास, आणि तूच होतीस ना ती जिथं मी गेलो होतो. आणि आता तीसुद्धा इकडं खूप लाजली आणि म्हणाली, शांत राहा सगळे, सावकाश जा आणि लवकर या. आणि फोन ठेवला. आणि फोन ठेवल्यानंतर सुद्धा ती खूप हसत होती. यांच्या देखत बायकांचे फोन आले ना एखाद्याच्या की असेच फुगवायला बघायचे आणि आपल्याच जिवलग मित्राला बायकोकडून कशा लाथा पडतील एवढी मात्र सोय करायचे. पण आता सगळ्यांना सगळं माहीत झालं होतं, त्यामुळे कोणी जास्त सिरियस घेतच नव्हतं. घडीभर हसायचं आणि सोडून द्यायचं. आणि मग एकदाची ही रॉयल भूतं पोहोचली मेघाच्या माहेरी. आणि मेघाला बघून राहुल म्हणाला, मेघा तू पण आहेस का इथं? आणि लगेच अर्जुनराव आता चैतन्याच्या संसारात तेल ओतत म्हणाले, म्हणजे मेघा पण म्हणजे अजून दुसरं कोणी आहे का? आम्हाला तर वाटलं होतं ती एकटीच आहे. <laughs> तशी पुन्हा मेघा खूप हसली आणि चैतन्य म्हणाला, भाड्यांनो चला तिकडं. मग चैतन्याने तिच्या कानात हळूच काहीतरी सांगितलं आणि सगळा सरंजाम घेऊन एका खोलीमध्ये गेले. मेघानं त्यांना पाणी दिलं, मोठा थाळा भरून सुकं मटण दिलं आणि दार लावून घेतलं आणि म्हणाली, आता काय घालायचं तो गोंधळ घाला. आणि आता बघूया पुढच्या भागात रॉयल गँग काय गोंधळ घालते. Thank you.